मग
ती असेल पण ऐकलं नसेल.
कारण सगळंच चालत नाही हो. परत एकदाच गेल्या परत ह्या पडायला काय फायदा गेली लाईट संपली असं आहे ना ते.
दंगा सुरू.
जोडली का तुम्ही तिकडे तयार नाही.
अजून जोडून चालूच करणार आहे तुम्ही, कोणी या नाही तर नाही, तसंच वस्तू राहील काय होईल. भरलं भरलं नाही
म्हणून म्हणाल तो शेती करू नका, दंगा नुसता चालू आहे शेतीबद्दल.
कशा ते शेतीत दंगा काहीच नाही, काहीच नाही शेती, नुसतं तुमचा कालवाच आहे नुसतं.
मग
हां काय पाण्यासाठी चालू आहे, बाकी शेतीत कसली ते ह्याला रानाला
मग आता दंगा कशामुळे चालू आहे? दंगा मग मग पाणी कशाला देणार आहे?
अजून मोटरच काल आणलेली जुडली नाही तर कशाला देणार?
मग संपला विषय. मग guys, good morning, welcome to my new vlog.
दूध घ्या, दूध घ्या वरलं झालंय की झालं की इकडे खाली.
झालंय चाय, झाला का चाय? बर चला चहा पिऊया. पप्पांचं उरकलं का? पप्पांचं लवकर उरकलं, विशेषच म्हणलं पाहिजे. ठीक आहे,
एवढं चपळ आहे तुमचं,
ते पण पॉईंट आहे सोडा, तर तेवढं ठीकठाक आहे की नाही?
हा
तेवढं ठीकठाक आहे पप्पांचं काम.
एवढा तर तुमचा चपळ असतं.
मला म्हणते आता घरातलं सगळं उरकायचं म्हणून नाही पडायचं. आता घरात मी काय उरकलंय? माझा स्वयंपाक डबा तर तयार पाहिजे मला.
पाहिजेलच की.
हा
तुला सांगितलं 4 चपात्या आणि भाजी फक्त करा, नंतर बाकी बघ.
आणि 4 चपात्या आणि आपल्या
4 चपात्या आणि आपले अरे
राहिल्यानंतर करायला नाही भात खायला, वरण भात खायला.
अरे हो दे रे
बाप,
कधीपासून
रात्री तुला सांगितलं, रात्री सांगितलं का सांगितलं
कधीपासून
मग चला जुडली का?
तुमचं मग हे नाही काय
नाही, आपल्यात फक्त चाललेलं विषय, फक्त आपल्यात झाला, तिला माहीतच नाही.
हा होती की इथंच होती नाही का
हा होत होती
आहे का?
मग
असेल पण ऐकलं नसेल.
कारण सगळंच चालत नाही हो. परत एकदाच गेल्या परत ह्या पडायला काय फायदा गेली लाईट संपली असं आहे ना ते.
दंगा सुरू.
जोडली का तुम्ही तिकडे तयार नाही.
अजून जोडून चालूच करणार आहे तुम्ही, कोणी या नाही तर नाही, तसंच वस्तू राहील काय होईल. भरलं भरलं नाही सगळं
म्हणून म्हणाल तो शेती करू नका, दंगा नुसता चालू आहे शेतीबद्दल.
कशा
ये बड़ी अच्छी बात कही आप।
ते शेतीत दंगा काहीच नाही, काहीच नाही शेती, नुसतं तुमचा कालवाच आहे नुसतं.
मग
हां काय पाण्यासाठी चालू आहे, बाकी शेतीत कसली ते ह्याला रानाला
मग आता दंगा कशामुळे चालू आहे? दंगा मग मग पाणी कशाला देणार आहे?
अजून मोटरच काल आणलेली जुडली नाही तर कशाला देणार?
मग संपला विषय. मग
मोटर 2 मिनिटात जुगाड पाहिजे त्यात काय
बर मग 2 मिनिटात ते आहे का माझ्या मोबाईलवर फोटो काल काढलेला?
आहे तिथं खाली लावले स्टिकर लावलेले आहे, ते म्हणलं काय करत नाही आम्ही.
Yes boss, yes boss,
काय झालं?
प्रत्येक खाली हे लावलेले आहे वायरची.
yes boss. चला दूध गरम झालंच असेल, पिऊया, दंगा संपणारा नाही. चला काय विहिरीकडे जाऊ, काम आहे. यात मोटरचं हे आहे डब्बा, ते बसवू. आणि तुम्हाला वाटत असेल आज सुट्टी आहे, तसं काही नाही, हे बसवून जायचं आहे दुट्टीला. हे बाद झालं, ॲटो आहे ना ते बघ खराब झाला, मग ते चेंज करण्यासाठी काल पप्पा आलं, आणलं बदलून. आता बघूया सुरू होते का. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग तुम्हाला भेटू. तर काय आता घामानं जरजरीत वल्ल झालेलं आहे.
हे मोटरीचं म्हटलं काम तसंच असते. चला आता जाऊ. शेंगी आमची इथं झोपलेली आहे, पसरली शेंगी. वाज घेती वाज घेती, मीच आहे का बघती. चला जाऊ आता आपल्या दुटीला आणि मग संध्याकाळी आल्यावर तुम्हाला भेटतो गाईज. चला गाईज, आता वाजलेले आहे जवळपास 11:30 वाजलेले आहेत आणि ऊन बघू शकता एकदम कडक झार, कडक ऊन यायला लागले, एकदम कडक, विचारू नका एवढं कडक ऊन येते. चला आता सध्या माझं फोटोचं चाललं आहे, ID फोटोचं, ते करू आणि ते झाल्यानंतर मग जीव आणि जेवण झाल्यावर बघू मग पुढच्या पुढं काय ते. तर इथं प्रिंट चालू आहे, आता बघू शकता येईल थोड्या वेळात प्रिंट इथं खाली. चला आता कट करू आणि मग आपल्या पॅकेटमध्ये घालू. तर फायनली झालेलं आहे पॅकिंग करून, बघू शकता प्रवीण फोटो स्टुडिओ अर्जंट फोटोसाठी खतरनाक. चला आता हे देऊ कस्टमरला. आणि ऊन तर खतरनाक घाम नाही लागला. पंखा सुरू करू, जीव आता मग तुम्हाला भेटू.
असं कापले.
सांगते सांगतोय म्हटलं.
नंतर
आता स्पेशल दिसते पुरणपोळी, भात मसाला तळल्याला थोडंफार
नवीन फॅशन आहे हो ते. होय.
खाऊ आणि मग भेटू. ह्यांचा दंगा सुरू होईलच, तोच तर खाऊया.
राजेश कुमार.
करा की एक मिनिट.
काय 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 बंद करा.
एक मिनिट बंद करा तुमचं.
काय झालं? स्टिक पाहिजे? मम्मी मला स्टिक दे ना. अगं बाई आता
अयो, काय काय पाहिजे?
स्टिक स्टिक पाहिजे मला.
खायला पाहिजे.
झालं झालं छान. पप्पांचं कसं अलगच वेगळंच असते. चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.
नमस्कार.